नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
उभा घेऊ का थोडा?
नाही, आधी आडवा करू. माझ्या आडवा व्हिडिओ प्रॉब्लेम, वेळच नाही मिळत. दे बेटा, पण गाडी चालू करू ना आता. थांब थांब थांब.
थांब भाऊ.
मी लोटते.
दिसती हो मम्मा, मम्मा इथं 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 इथं.
चला या, बस. चला चल राणी, तू वाहिले का पाणी? तू पाणी हे भरून आणलं, तू टाकलं हा.
हे.
चला अहो, बाहेर या. झालं इथे तुझ्या बाप्पा इथे, इथे.
जा. इकडे इकडे. हा, हळू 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 हळू.
अहो, इथे इथे. जय बाप्पा करायचं, पाय नाही ठेवायचं तिथे. कुठं लावायचं का? बघतो ना, तेच करतो, बघ. बघितलं ना? हो बेटा. काय, कोणी दिला प्रसाद? कोणी दिला? आधी विचारायचं ना. चटका आहे तिकडे. माचीस.
इसके गेट बंद कर दिया लोपा.
अहो, इकडे कर, मम्माकडे. पुढे थोडस.
ही परत कुणी आणला? त्यानेच ठेवलं का?
हा.
हो, मम्मा इथेच आहे.
चिटकाय तिथं चिटकाय. हो, जय बाप्पा.
हे घे. कोणत्या हातात? ह्या हातात. त्या बाळाला देऊ आपण.
क्या बोल रहे?
अच्छा, सॉरी सॉरी सॉरी, I thought नाही, सॉरी. हां, तुला पण पाहिजे का? मागे बघायचं मी तुला हजार वेळा सांगितलं आहे अवेश, तू नुसतं पुढेच बघत असतो. हात कर मम्मा कशी. हां, व्हेरी गुड. असं हातामध्ये प्रसाद घ्यायचा असतो.
चल.
किती वाजले राणी? तुला किती वाजता मॉर्निंग मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हम्म.
सो आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेचं आम्ही सकाळी लवकर, इतक्या लवकर 7:30 वाजता सगळं आवरून का पुढे समजायला नाही. आव्यांच्या नाश्त्यामध्ये काय आज? आज आव्यांची सुद्धा आंघोळ झाली 7:30ला, 6:30लाच झाली. काय नाश्त्यामध्ये आव्यांशा दाखव. आज आव्यांच्या नाश्त्यामध्ये आहे केलॉग्स. असा होता तो आंघोळीमध्ये. ते नाही का लहान पोरांना बळच शाळेमध्ये जायचं जेव्हा तशी फिलिंग येत होती. मला वाईट पण वाटत होतं, पण आता काय.
याचीच फक्त आंघोळ राहिली, आमची सगळ्यांची आंघोळ झालेल्या आहेत. मी मस्त असता गरमागरम चहा बनवलाय.
अच्छा.
तिकडं बॅग्स रेडी आहेत, बॅग्स रेडी आहेत तिकडे, बॅग्स रेडी आहेत. कोण कसं करतो, बॅग्स रेडी आहेत.
अहो व्यवस्थित खा बाळा, सगळं परत तू ड्रेसवर पाडतोय.
त्याला काहीच म्हणू नको, खूप मुश्किलीने त्याचा पापड भाजला, त्याचे मखाना भाजले, त्याचा राईस झाला. आंघोळ कर पटपट आता, आवर, आपण निघायला पाहिजे बेबी.
हो करतो रे बाबा, थांब.
आज ही गाडी राहू दे, आज माझी ही गाडी पुसा.
करताय.
काय नाही हो, माझं असं शूट असतं.
मी म्हणालोय मला माझा फोटो काढताय का काय?
नाही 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 हो, तुमचं कशाला काढू? कोण आहे रे अंकल? कुकू
काय चाललंय?
थांबा, ते काच खाली करते.
हा.
बरं ठीक आहे, घ्या, राहू दे. ये पटकन.
चावी आहे ना तुमच्याकडे?
हो माईक चावी आहे.
मग काय,
पण AC off आहे ना म्हणून.
असू दे असू दे.
तुलाच ठेवायला लागेल. तिकून ये, तिकून जास्त इझी जाईल, इकून जागाच नाही. ए वरून एवढं तू मारलं हे, किती वास येतो त्याचा.
अरे थोडा वेळ येतो फक्त, त्याच्याने निघून जातो वास त्याचा.
नाही रे बाबा, मला ते सण शी, सगळ्या गाडीमध्ये वास येतो त्या तुमच्या याचा अत्तरचा.
अरे तू मला बोलते, पप्पांनी बघ पण
मला नाही सहन होत नाही रे बाबा.
पप्पांनी तर पूर्ण अंगाला लावलेलं. हे घे.
चला चला, उशीर होतोय आपल्याला, लय लांब जायचंय, आवरा. ओम नमः शिवाय. इकडचे राहिलेत अजून बॅग आणि ब्लँकेट.
अरे कुठल्या?
मग मेन राहिलेत ना, पप्पांना जमलं नाही ना ते.
अरे पण त्याला ह्याला काहीतरी पिशवी घ्यायला पाहिजे होती.
नाही पप्पा पण ठेवा आता, जास्त हे नका. आधी मेन बॅग ठेवून त्याच्यावर हे ठेवू, म्हणजे खराब नाही होणार. फ्लॅट ठेव. ते मातीवर नाही ठेवलंय ना वरून?
माती कुठे?
तिकडनं काळ्या पिशवीत माती होती, त्याच्यावर नाही ठेवल्यात ना बॅग, जाईल फुटून.
कुठे माती?
अरे त्या साईडने बॅग काळी ठेवलं होतं ना, काळी याची पिशवी.
हा कोपऱ्यात आहे तिकडे.
हा धर, हे ठेवा आता ब्लँकेट. ओके.
चला बसा.
हो सर. थांब, मम्माला येऊ दे ना, मम्माला ते येऊ दे. चला तिकडे. काय असू दे ना. काय झालं? त्याला हात लावायचा होता. बरं मी वॉशरूमला जाऊन येते. थोडासाच व्हिडिओ काढा, मी बंद कर. ते येईल आता ऑर्डर मध्ये गेला तरी चालेल ना, त्याला घेऊन.
चला बुवा जाऊया.
अरे माझं मास्क गाडीत राहिलं, उघडतं का?
अहो थांब.
कसं आहे परत देते. सॉरी सॉरी मम्मा, सॉरी हा मम्मा, सॉरी मम्मा, सॉरी. आज आमच्या नाश्त्यामध्ये आहे ओनियन उत्तप्पा आणि चीज उत्तप्पा आणि अव्यांश छान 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 ओनियन उत्तप्पा खातोय. आणि अबो हळूच हळूच हळू ग बाई, हळू ग बाई. हो असू दे आता ते.
चहा सांगायला पाहिजे, नाही तर उशीर करेल.
हो, चहा.
सांगू आले आता तुम्हाला ज्यूस घेऊन येईल ना तेव्हा सांगते. आणि ज्यूस Juice juice.
ज्यूस सांगितलं का? चहा ज्यूस सांगितलं.
अरे बेटा जय बाप्पा चालू आहे, जय बाप्पा चालू आहे आवाज.
हे पप्पा काय स्तोत्र आहे का?
हो हो. अरे चुचू आहे तिथे तर. <laughs> डाडाला सांग बरं, डाडाला सांग ना चुचू आहे. <laughs> खाऊन आला आपलं, आपण खाऊन घे बाई. हा हो रे बेटा, मम्मा देते तुला. आबा नाश्ता करतात ते हो, आबा नाश्ता करतात ते हो. दिसतंय का तुला आबा? हो ठेवते. ओढ ना, ओढ.
तुम्हाला रस्ता लक्षात आहे ना मामांकडे जायला?
माहिती आहे ना, नानांचं काय अजून आला नाही.
आता आम्ही आजचा उत्तप्पा झाला, आता आम्ही मोसंबी ज्यूस पितोय. हेल्दी हेल्दी.
कारण की मोटरसायकलवर येतात ते इतके सगळे लोक, प्रॉब्लेम येतो ना, म्हणून ते इकडनं
थांब पी, थांब मला पिऊ दे.
हा हे खाऊन घ्यायचं.
असं काढायचं नाही, असंच प्यायचं डायरेक्ट. हा पी. आबांना सांग तू कसं पितो, दाखव आबांना. हे बघा आबा.
मम्मा पण हेल्दी, आव्यांश पण हेल्दी खातो. थांब ना, मम्मा पिते. हा. आता आव्यांश, आता आव्यांश. अरे वा, अरे आता मम्मा.
जमलं.
आता मम्मा. आता आव्यांश. त्यांना सांगितलं तर साखर टाकूच नका. दे मम्मा आता.
थोडं आंबट असतं.
ते चालेल, पण साखरेने काय होतं? It's not good. आता आव्यांश. आता डॅडाला प्यायचं आहे. आता आव्यांश. चावू नको, पी. पिऊ मम्मा.
कमी साखरेचा कुठला आहे?
मीडियम कमी साखर.
अयो.
थांब जरा. हा, घे रे, तुझ्या हाताने पी. घे.
चहा चांगले पण.
यांची कोथिंबीर वडीही चांगली असते.
नाही रे, आपण खाल्ली होती मागच्या वेळेस.
हे नाही, दुसरीकडे खाल्ली होती, इथे नाही खाल्ली आपण कधी.
आपण काहीतरी हा कोथिंबीर वडीच घेतली होती, आपल्याला नाही आवडली.
नाही. झालं बिल बिल.
बिल बिल लेके आलो.
मराठी आहे.
अरे हा.
तू तू तू- नाही, त्या ठिकाणी मराठी बोलते, नाही त्या ठिकाणी हिंदी बोलते. हा हा, भरपूर झालेलं आहे. आता आम्ही आता तिचंच सगळं असं आम्ही येवल्यामध्ये आहोत, ते सगळे मराठी बोलतात, त्यांना माहिती आहे ना.
अरे, येवल्यामध्ये मी कधीच हिंदी बोलले नाही.
त्याच्यामध्ये तू एकदा दोनदा हिंदीमध्ये चालू केलं होतं.
नाही नाही.
मी म्हटलं, "हे?"
तर मस्त चहा घ्या, चहा आणि चला. तू काय करतोय?
मशीन प्रॉब्लेम.
जय बाप्पा कर. जय बाप्पा केला का? डोकं ठेव, डोकं डोकं. हो. झालं का? आणि चला आता, चला. नमस्कार केला? नमस्कार केला? डोकं ठेव, डोकं. जय बाप्पा. नमस्कार केला का?
बघा किती छान केलं त्याने. चला चला, डॅडाला आवाज दे, डॅडाला आवाज दे, चल. काय खातोय? पेरू? मिट्टू पेरू खातोय. काय देऊ? बघ पाय पडायला.
त्यांना विनोदच.
काय तुला काय कळलं?
सगळे हसले हो.
हो ना,
हं.
माऊला दे.
देऊन येईन लगेच.
हा ना.
हो
ते हे आहे ना, तो कप्पा सप्ता, त्याच्यामध्ये पावता येतं असं.
हो ना, ते ताट घे, ताटात ये.
कांदा.
अहो खाऊन घे, खाली नको सांडावर.
संदीप
घे.
आम्ही एकाच ठिकाणी.
नको.
त्याला त्यांना काय
मम्मा हेल्प करू? ठीक आहे, खा.
हो, मांडी घाला.
अहो मांडी घाल ना बेटा.
इथं चटका होईल बरं का मांडी घाला.
मागो चटकाय तिथे.
याला बोलतो का?
हे प्रत्येक वेळेस सुवासिनीला करायचं का असं?
मग मी घरी पण करते तेव्हा असं करते.
मी नाही, कापूर नाही लावत.
लावते मी.
आपण तिकडून करतो ना.
मी घरी जेव्हा करते ना.
श्लोक घ्या आता.
घ्या.
कोणता घ्यायचा?
घ्या वदन.
मला रे वदन कोण घेता नाम घ्या
श्री हरीचे.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी अन्न हे पूर्ण ब्रह्म नवमे जाणिजे.
आम्ही जे तिकडे गेलो होतो तर ते माझ्या गावाच्या साईडला माझ्या रिलेटिव्समध्ये एक सुवासिनी जेवण होतं. सो तिथं आम्हाला आमंत्रण होतं. सो आम्ही तिकडे गेलेलो आणि तिथं मग आवेशने खूप मजा केली आणि पुरणाचं जेवण होतं, देवीचा नवस होता काहीतरी त्या हिशोबाने. मग जेवण वगैरे झाले आणि खास त्याचसाठी आम्ही तिकडे गेलेलो. तर ते झालं आणि मग एक दिवसच रिटर्न येणार होते, पण त्या दिवशी नेमकं सॅटर्डे लागून होता, त्याच्यामुळे सॅटर्डेला गेलो. संडे लागून असल्यामुळे संडेला थांबलो आणि संडेला सॅटर्डेला सकाळी निघालो, सॅटर्डेलाच तो कार्यक्रम झाला आणि मग संडेला सकाळी दुपारी वगैरे असं निघालो आणि मंडेला आपलं आपले कामाला रुजू झालेत असं. तर असा काहीसा तो कार्यक्रम झाला आणि छान झालं. म्हणजे तिथल्या काहीतरी 6 का 7 सुवासिनी होत्या, तिथल्या गावाकडच्या सगळ्या त्या बायका वगैरे होत्या आणि माझी आई वगैरे होती, बहीण होती, माझे मावस मामा मामी, त्यांचं मंदिर आहे देवीचं, तर तिथं सगळं हा कार्यक्रम झाला. सो चलो, एवढंच. हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.